नमस्कार, मी Suhani Sawant from Chai Break Katta. आज आपण एका सर्वात वि- अ, महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, जो आहे career path in private sector. आज आपल्यासोबत आहेत निलेश कवळी आणि कीर्ती अर्जुन, Director of Ascendus H R Consultancy Private Limited, Mumbai. चला मग आपण आपल्या चर्चेला सुरुवात करूया.
तर मॅम, आपण आज पहिल्यांदा प्रायव्हेट सेक्टर्स म्हणजे काय याच्याबद्दल आपण थोडी चर्चा करूया.
या, डेफिनेटली निलेश, कारण अ, तिकडे ना छोट्या गावामध्ये लोकांना प्रायव्हेट सेक्टर काय हेच नक्की माहीत नसतं. तर अगदी सरळ सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर कोणतीही कंपनी किंवा कोणतीही इंडस्ट्री जी गव्हर्नमेंटमध्ये येत नाही किंवा पब्लिक सेक्टरमध्ये येत नाही, त्याला आपण प्रायव्हेट सेक्टर म्हणू शकतो. तर अ, आपण काही उदाहरण देऊ शकतो याच्यामध्ये. जसं आता एक इंडस्ट्री आहे I T industry. जसं I T इंडस्ट्रीमध्ये इन्फोसिस आहे, टाटाच्या बऱ्याच कंपनी आहेत, एक्सेंच्युअर्स आहेत, हां, विप्रो आहे.
विप्रो आहे.
आणि अ, नंतर मग फार्मास्युटिकल सेक्टर आहे. फार्मास्युटिकल सेक्टरमध्ये सन फार्मा, ग्लेनमार्क, इंटरनॅशनली ग्लॅक्सो, हां, ह्या सगळ्या फार्मा सेक्टर्समध्ये येतात.
ग्लॅक्सो आहे.
त्याच्या व्यतिरिक्त मॉल सेक्टर जो आहे तो पण प्रायव्हेट सेक्टरमध्ये येतो. प्राय म्हणजे मॉल्समध्ये आता रिलायन्सचे आपण भरपूर बघत आहोत. हॉस्पिटल सेक्टर झाला आहे. आणि सगळ्यात मोठी इंडस्ट्री जी आहे, जो सगळ्यात मोठा सेक्टर आहे, त्याला आपण fast moving consumer goods industry असं म्हणतो. शॉर्ट फॉर्ममध्ये जर म्हणायचं झालं तर F M C G.
F M C G.
Very true, very true. तर ही खूप मोठी इंडस्ट्री आहे. आणि आता या इंडस्ट्रीमध्ये कोणते कंपनीज येतात? फास्ट मुव्हिंग म्हणजे जे कोणते प्रोडक्ट लवकर कन्झ्युम होतात, लवकर वापरल्या जातात, तर त्या कंपनीला आपण fast moving consumer good industry किंवा कंपनी म्हणू शकतो. जसे एच एल एल आहे, नेस्ले आहे. हे लोक म्हणजे शॅम्पू, सोप, नूडल्स, हे लोक कसे, हे प्रोडक्ट्स कसे लवकर कन्झ्युम होतात. तर ही खूप खूप मोठी इंडस्ट्री आहे इंडियामध्ये.
इंडस्ट्री आहे. येस.
आणि बऱ्याच अजून इंडस्ट्री आहे, सर्व्हिस सेक्टर्समध्ये पण भरपूर इंडस्ट्रीज आहेत. निलेश, तुम्ही काय सांगू शकाल?
हां, सर्व्हिस सेक्टरमध्ये आपण मीडिया आहे आपल्याकडे, इलेक्ट्रॉनिक्स आहे, प्रिंटिंग इंडस्ट्री आहे,
हो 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 ह्या खूप मोठ्या इंडस्ट्रीज आहेत. आणि रिअल इस्टेट्स वगैरे, मीडिया वगैरे सगळे, म्हणजे अ- अ- अगदी अ, म्हणजे सांगायचं झालं तर आपली जेवढी क्रिएटिव्ह असेल, कोणी पण किती क्रिएटिव्ह असेल आणि तो नवीन बिझनेस सुरू करेल, तर ते प्रायव्हेट सेक्टरमध्ये येऊन जाता.
रिअल इस्टेट पण आहे. आहे. हम्म. बरोबर. येऊन जात.
आता काही दिवसा अगोदर मी एक व्हिडिओ बघितला होता आणि त्याच्यामधली जी महिला होती ती साडी ड्रेपिंग करते
हम्म. बरोबर.
आणि प्रत्येक साडी ड्रेपिंगच्या पाठीमागे ती पंचवीस तीस हजार रुपये घेते. हे मला माहिती आहे, तुम्ही बघितलं असेल.
बरोबर.
आणि तिची स्वतःची कंपनी आहे, मग ती स्वतः पण काही आर्टिस्ट ठेवतात.
बरोबर.
तर ह्या सगळ्या ज्या कंपनीज आहे ह्या प्रायव्हेटमध्ये येतात. सेल्फ एम्प्लॉयमेंट ते प्रायव्हेटमध्येच येईल.
अजून एक एरिया मला खास करून स्टुडंटला सांगा असं वाटतं की आपल्या भारताच्या पण काही स्पेशालिटीज आहेत. एक स्पेशालिटी म्हणजे आपली योगा. योगा कसं ना पूर्ण देशभर झालेला आहे, इंटरनॅशनली पण झालेला आहे.
हं. देशभर चालतो. राइट. चालतो.
तर कोणाला योगामध्ये इंटरेस्ट असेल तर. आणि सुहानी, काय आहे ना, आमच्या अमरावतीमध्ये एक ट्रायबल स्कूल आहे, तिथले मुलं इतके लवचिक आहेत, असं वाटतं की ते रब्बरचे बनवलेले आहेत.
बापरे!
<laughs> ते योगा खूप सुंदर करतात,
हं.
हो.
अगदी नॅचरली येतं त्यांना. तर या मुलांनी जर आपला करिअर योगामध्ये करायचा ठरवला आणि आपल्या देशात म्हणा परदेशात सुद्धा, तर फॉर एक्झाम्पल त्यांनी ठरवलं की जर्मनमध्ये जायचं आहे, so what they can do is you know yoga तर आपण शिकू, इथे भारतातच शिकू शकतो आणि त्याच्यासोबत सोबत एक लँग्वेज शिकायची, म्हणजे तिथे गेल्यावर त्यांना आपलं भाषा समजली पाहिजे, त्यांना समजलं पाहिजे की आपण काय सांगत आहोत.
हां, हां.
तर private sector is like real real a vast ocean.
बरोबर.
There is no limit to that you know. So this is what I would say private sector company म्हटलं जाईल,
बरोबर.
मला तुम्हाला अजून एक विचारावं असं वाटेल दोघांना की तुम्हाला काय वाटतं म्हणजे की कुठले एरियाज आहेत असे चांगले फॉर जॉब रिलेटेड?
रिलेटेड.
अ, सेल्स हे अ, म्हणजे सध्या सेल्समध्ये पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हेकन्सीज आहेत.
अच्छा.
जे मॉल्स आहेत, त्या मॉल्समध्ये सध्या सेल्ससाठी खूप एम्प्लॉईज लागतात किंवा त्यांचे स्टोअर कीपर असतात किंवा स्टोअर मॅनेजर असतात.
बरोबर.
हे पण व्हेकन्सीज हल्ली खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत मॉल्स इंडस्ट्रीमध्ये.
तर मला असं वाटेल आपण ब्रॉडली त्याला चार याच्यामध्ये कॅटेगराईज करू शकतो निलेश.
हो, हो.
म्हणजे सेल्स आहे, मार्केटिंग आहे, मग नंतर फायनान्स आहे आणि ह्युमन रिसोर्सेस आहे.
मार्केटिंग आहे. हो.
हे सगळे असे मेन जॉब वेकन्सीज आहेत.
बरोबर.
मग त्याच्या भरपूर भरपूर सबसेट्स आहेत. जसं आता आपण मार्केटिंगच केलं तर मार्केटिंगमध्ये सबसेट्स म्हणजे अजून वेकन्सीज कोणते येऊ शकतात तुम्हाला.
हो.
मार्केटिंग रिलेटेड सेल्स प्रमोशन आहे, प्रोडक्ट मॅनेजमेंट आहे, इव्हेंट मॅनेजमेंट आहे, मार्केट रिसर्च आहे.
इव्हेंट मॅनेजमेंट.
तसं फायनान्समध्ये पण भरपूर वेकन्सीज राहतील.
खूप, खूप असतात फायनान्समध्ये पण.
हो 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 आजकाल तर भरपूर स्पेशलायझेशन झालेले आहे.
आले आहे.
तर वेकन्सीज बेसिकली तुम्हाला याच्याबद्दल अजून काही माहिती पाहिजे असेल तर मला असं वाटतं आपण इथे डिस्कस केलं तर त्याचा खूप वेळ चालला जाईल. तर तुम्ही कमेंट्समध्ये, मी तुम्हाला रिक्वेस्ट करेल की तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये तुमचे जे काही क्वेरीज असतील ते तुम्ही लिहून पाठवा आम्हाला, आणि त्यासोबत जर ईमेल I D पाठवली तर आम्ही तुमच्या ईमेल I डीमध्ये करिअर ऑप्शन्स याच्यावर एक तुम्हाला पूर्ण राईटअप पाठवू शकतो.
हो, हो. हं. Yes. Right,
Right
Nilesh,
right, right.
या.
अजून एक प्रश्न, आता तुम्ही आपण जसं ह्या विषयावर चर्चा केलीच आहे, तर अजून एक महत्त्वाचा विषय तो आहे क्वालिफिकेशन.
हो हो हो
आता क्वालिफिकेशन बद्दल तुम्हाला काय वाटतं, म्हणजे क्वालिफिकेशन कशात केलं पाहिजे किंवा काय असलं पाहिजे एक्झॅक्टली आपण केलं पाहिजे?
हो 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 बरोबर आहे. हा प्रश्न तर बऱ्याच स्टुडंटला त्यांना नेहमीच असतो की आपण काय क्वालिफाईड असलं पाहिजे. क्वालिफिकेशन मला असं वाटतं बारावीपर्यंत इनफॅक्ट दहावीपर्यंत आपण डिसाईड केला पाहिजे की आपण काय करिअर केला पाहिजे, कारण त्याप्रमाणे मग आपल्याला पुढचं क्वालिफिकेशन घ्यावं लागतं.
बरोबर.
आता याच्यासाठी असं कॉमन फॅक्टर काही नाही आहे.
नाही आहे. हो.
जर आता आपल्याला आय टीमध्ये जायचं असेल तर मग काय करणार आपण?
हं.
तर आपण इंजिनिअरिंगचं क्वालिफिकेशन घेऊ आय टीमध्ये, ओके, आपण एम सी ए कोर्स करू किंवा प्रोग्रामिंग करू. फार्मास्युटिकलमध्ये जायचं असेल तर
ग्रॅज्युएशन नंतर बी एस सी नंतर तुम्ही करू शकता. बी एस सी, बी फार्म आहे, डी फार्म आहे, असं तुम्ही करू शकता त्याच्यामध्ये करिअर.
हो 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 सो तुम्हाला ज्याच्यात इंड इंटरेस्ट आहे ते तुम्ही दहावीपर्यंत जर ठरवलं तर खूपच छान, नाहीतर बारावीच्या नंतरही चालेल, पण मला असं वाटतं की फोकस दहावीच्या पर्यंत आपण असलाच पाहिजे.
पाहिजे.
कारण जर्नलिझम करायचं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही बी ए करू शकता, जर्नलिझम इन इंग्लिश करायचं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये इंग्लिश लिटरेचर करू शकता, मराठीमध्ये करायचं असेल तर मराठी लिटरेचर करू शकता.
बरोबर.
सोबत बरेच जर्नलिझमचे कोर्सेस आहेत. एफ एम सी जीमध्ये जनरली कोणतंही ग्रॅज्युएशन चालतं, पण त्याच्यासोबत एम बी ए मस्ट.
मस्त आहे. हो.
हां, M B A with a good institute, चांगल्या कॉलेजचे एम बी ए असणं खूप खूप महत्त्वाचं आहे.
खूप महत्त्वाचं आहे.
कारण आता आपण आपल्या इंडस्ट्रीमध्ये बघतोच आहोत की एम बी ए येणं खूप जरुरी आहे.
खूप इम्पॉर्टंट महत्त्वाचं. हो, हो.
So this is basically I would say as far as qualification is concerned. पण मला अजून एक सगळ्यांना सुचावंसं वाटतं की क्वालिफिकेशन डेफिनेटली जे क्वालिफिकेशन आपल्याला काय म्हणतात डिग्रीज डिग्रीज जे आपल्याला युनिव्हर्सिटी सोबत भेटतात ते तर जरुरीच आहे.
हं, हं. भेटतात ते.
पण त्याच्यासोबत जर तुम्हाला प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करायचं असेल आणि इथे ग्रो व्हायचं असेल, इथे तुम्हाला एक ट्रेनिंगपासून जर सी ई ओ व्हायचं असेल तर कोणा जर असं स्वप्न असेल की मी एका कंपनीचं सी ई ओ झालं पाहिजे, सगळ्यात पहिल्यांदा तर मी तुमचं अभिनंदन करते.
असे. बरोबर.
ओके. आणि नंतर याच्यासाठी जे जे काही लागेल ते आपल्याला स्वतःहून करावं लागेल. For example English, English येणं जरुरीच आहे, मस्ट आहे.
English communication मस्ट आहे, मस्ट आहे.
सॉफ्ट स्किल्स आहेत, लिडरशिप क्वालिटीज, मॅनर्स, एटिकेट्स. आपल्याला कसं या सगळ्या जे कॉर्पोरेट वर्ल्ड आहे ते कॉर्पोरेट वर्ल्ड फक्त आपल्यासोबत लिमिटेड नसतं. कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये आपल्याला इंटरनॅशनली पण खूप आपले इंटरॅक्शन्स होत असतात. कधी कधी पार्टनरशिप असतं, कधी कोलॅबरेशन असतं. तर त्याच्यामुळे इंग्लिश आणि मॅनर्स, एटिकेट्स येणं खूप खूप जरुरी आहे.
जरुरीच आहे.
म्हणजे आपल्या देशातले पण छोट्या गावातले बरेच असे आहेत की ते देश विदेशामध्ये आज सी ई ओ झाले आहेत.
सी ई ओ. हो.
जसं की आज आपल्याला खूप महत्त्वाच्या विषयावर खूप छान माहिती दिली आहे या दोघांनी आणि खूप खूप जास्ती त्यांनी एकदम व्यवस्थित आपल्याला जेवढी आपल्याला माहिती कळली पाहिजे तेवढं खूप पुरेशी आहे आत्ता सध्यासाठी. पण जसं मॅम म्हणाल्या आहेत की तुम्हाला काही क्वेरीज असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये टाका, ते तुम्हाला त्याच्यावरती नक्की रिवर्ट देतील. सो धन्यवाद तुम्हा दोघांना इथे आल्याबद्दल आमच्या
तुमचेही धन्यवाद,
धन्यवाद.
चॅनलवरती.
तुमचेही धन्यवाद Suhani.
Thank you so
Thank you,
Thank you Suhani.
much.
thank you.